नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील प्रयोग हा प्रकार शिकणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. प्रयोगामध्ये सर्वप्रथम आपल्याला महत्वाचे असतात कर्ता आणि कर्म आणि क्रियापद. मग आज आपण कर्ता, कर्म आणि क्रियापद यामधील बघू. पहिलं उदाहरण आहे राम आंबा खातो. या वाक्यामध्ये गण्या कर्ता काय? तर कर्ता आहे राम. आणि कर्ता जर गण्या राम असेल तर कर्म काय आहे? काय आहे ते कर्म? तर कर्म आहे आंबा. आंबा काय आहे? कर्म. आणि खातो काय? तर खातो हे क्रियापद आहे. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद. मग वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापद किंवा कर्त्याची क्रिया दर्शवणारा शब्द म्हणजे क्रियापद. जसं राम आंबा खातो, खाण्याची क्रिया खातो या शब्दामध्ये दाखवलेली आहे, म्हणून या वाक्यामध्ये खातो हे क्रियापद. आणि काय खातो, जो कर्ता कार्य करतो त्याला म्हणतात कर्ता, आणि जो कर्त्याचा कार्य जो भोगतो त्याला म्हणतात कर्म. म्हणजे आंबा खाण्याची क्रिया आहे, पण काय तर आंबा जो सोचतो त्यालाच म्हणतात कर्म. मग आपण आंब्याला काय म्हटलं? कर्म. दुसरं उदाहरण बघू. दुसऱ्या उदाहरणामध्ये गणूला, गण्या लक्ष दे, हा, गणूला थंडी वाजते. सांग बरं गण्या, यामध्ये कर्ता कोण? गणू. अरे बाबा गणू नाही, तुला वाटतंय तू करताय, थंडी तुला वाजते. या वाक्यामधील कर्ता शोधायचा कसा याच्याकडे पहिले लक्ष द्या, सर्वांनी लक्ष द्या. काय करायचं की वाजतो हा आपला शब्द आहे क्रियापद, आणि या क्रियापद या शब्दाला नारा लावायचा. काय लावायचा? नारा. नारा लावणं म्हणजे काय? वाजणारी, कारण इथं काय वाजणारी, नारा किंवा नारी, वाजणारी थंडी, वाजणारी काय? थंडी. मग थंडी झाली आपली कर्ता.
तू तर म्हणला गण्या की गणू या वाक्यामध्ये कर्ता आहे. गणू वगैरे काही नाही, या वाक्यामध्ये कर्ता आहे थंडी. आणि दुसरा प्रश्न कर्म मिळवण्यासाठी आपल्याला तर काय, कोठे, केव्हा अशा शब्दाने प्रश्न विचारला की वाक्यातला आपल्याला कर्म मिळतोय. मग आपण वाचतोला कायने प्रश्न विचारू, काय वाजते तर थंडी वाजते, म्हणजे थंडीच कर्म आहे. आहे का नाही गणू? हा, तर गणू या नावाला काही फक्त एक मात्र इथं लिहून ठेवलेलं आहे. या वाक्यातला कर्ता म्हणजे थंडी आणि कर्म म्हणजे थंडी, अशाच पद्धतीचे वाक्य असतात. जसं की सीताला गरमी होते, मग या वाक्यामध्ये गरमी काय तर हा कर्ता आहे. जो आपल्याला भास होतोय गरमी थंडी असे शब्द येतात, अशा शब्दांना नेहमी कर्ता असे म्हणतात. समजलं का? मग आता हे फक्त आपण वाक्यातला कर्ता, कर्म आणि क्रियापद बघितले. यासोबत आता वाक्याचे प्रकार बघू. आपण जसं म्हटलं होतं की राम आंबा खातो, या वाक्यामध्ये रामाला कुठलाही प्रत्यय आहे का? नाही. मग राम आंबा खातो, राम आंबा खातो या वाक्यामध्ये कर्त्याला कुठलाही प्रत्यय नाही असे वाक्य म्हणजे कर्तरी प्रयोग होय. कारण आपण कर्त्यासोबत जे क्रियापद बदलते त्याला म्हणायचं कर्तरी प्रयोग. जसं राम आंबा खातो, आंब्याच्या ठिकाणी जर चिंच ठेवली तर राम चिंच खातो का खाते? चिंच खाते, खाते होतोय. मग कोणासोबत बदलला? राम चिंच आहे का? राम आंबा खातो, राम सीताफळ खातो, खाते होणार नाही तर खातोच होतोय. मग बदलते कोणासोबत? रामासोबत. रामाच्या ठिकाणी सीता ठेवली तर सीता आंबा खातो होते का? नाही. काय होतंय तर सीता आंबा खाते, सीता चिंच खाते. जेव्हा कर्त्यासोबत क्रियापद बदलते त्याला म्हणायचं कर्तरी प्रयोग, आणि कर्मासोबत क्रियापद बदलत असेल तर त्याला म्हणायचं कर्मणी प्रयोग. बघा दुसरं वाक्य घेऊ. रामाने आंबा खाल्ला. आता रामाने आंबा खाल्ला या वाक्यामध्ये राम कर्ता आहे, आंबा हे कर्म आहे आणि खातो हे क्रियापद आहे. मग या वाक्यामध्ये रामाच्या ठिकाणी सीता ठेवली तर, सीता ठेवली तर सीता आंबा, सीताने आंबा खाल्ला. बदलला का कर्त्यासोबत? नाही. मग आपण आंब्याच्या ठिकाणी चिंच ठेवू ना. सीताने चिंच खाल्ली, रामाने चिंच खाल्ली. मग अशा वाक्यामध्ये जेव्हा कर्मासोबत क्रियापद बदलते त्याला म्हणायचं कर्मणी प्रयोग. कोणता प्रयोग? कर्मणी प्रयोग. आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे भावे प्रयोग. आता भावे प्रयोगामध्ये बघा की या वाक्यामध्ये रामाला ने हा प्रत्यय लागला होता. या वाक्यामध्ये रामाने आंब्याला खाल्ले. या वाक्यामध्ये रामालाही प्रत्यय लागला आणि कर्मालाही म्हणजे आंब्यालाही प्रत्यय लागला. कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागला तर होतोय भावे प्रयोग. कारण इथे रामाच्या ठिकाणी सीता ठेवली आणि आंब्याच्या ठिकाणी चिंच ठेवली तरी क्रियापद बदलत नाही. बदललं का? बदलत नाही क्रियापद, म्हणून याला म्हणायचा भावे प्रयोग. समजलं का? आता बघा गण्या, समजलं का तुला? समजलं का रे बाबा? हा, समजलं ना? बघ, नसन समजलं तर एका मिनिटात तुला समजून सांगतो. बघ काय करायचं की कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही आणि कर्त्यासोबत क्रियापद बदलते म्हणजे कर्तरी प्रयोग. कर्माला प्रत्यय आहे परंतु कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्मासोबत क्रियापद बदलते म्हणजे कर्मणी प्रयोग. आणि कर्त्याला प्रत्यय आहे, कर्मालाही प्रत्यय आहे, पण क्रियापद बदलत नाही, त्याला म्हणायचं भावे प्रयोग. आता तर समजलं असेल. ताई समजलं का तुला? समजलं ना? हा, तुला रे बाबा समजलं? हा, ठीक. नसल समजलं एक उदाहरण सांगतो, लक्षात घे गण्या. आता गण्या तू शिकून मोठा झाला, आणि उद्या फॉरेनला नोकरीला गेला. तुला एक तुझा भाऊ आहे आणि तो भाऊ पुण्याला नोकरीला गेला. आता बघा, गण्याले वडील आहे, ते वडील गावात राहते. आता म्हातारपणात मला सांगा, ते दोन पोरापैकी कोणाकडे तरी जाईल ना? मग गण्या काय म्हटला की पप्पा, तुम्ही माया संग चला ना, मायासोबतच राहायचा. आता या बुड्याले वाटलं पोरगा एवढा लाडानं म्हणते तर मग झाले काय, मग हा निघाला आपला. पण हा काय म्हणते, पप्पा तुम्ही माया संग याल तर माया सारखेच राहायचं, म्हणजे मी जसा जीन्स पॅन्ट घालतो तसाच तुम्ही जीन्स पॅन्ट घालायचा आणि टी शर्ट घालायची, माया संग यायचं. आता या बुड्याला वाटलं जाऊ दे ना, आपण कवा जीन्स पॅन्ट घातला नाही, टी शर्ट घातली नाही, पोरगा म्हणते तर झाले काय हाय. निघाला आपला हा आणि तिथं गेला आणि बदलला आपला त्याच्या संग. आता हे काही त्याला बरं नाही वाटलं. हा म्हणे 4 महिने तिथं राहिला आणि आला ना वापस. मग हा काय म्हणते दुसरा गण्याचा भाऊ, बाबा तुम्ही आले आहे तर आता माझ्याकडे राहूनच जा ना पुण्याले. पण म्हणते तुम्ही मायासारखं राहिलं पाहिजे. इथं कसं आहे का म्हाताऱ्या माणसानं आपलं पैजामा पांढरा अन कुर्ती घातली पाहिजे. हा म्हणे ठीक आहे ना बाबू, काही हरकत नाही, तू म्हणशील तसं मी तुझ्यासारखा राहतो. हा आपला राहिला त्याच्या संग. हे काही त्याला पटलं नाही गड्या. हा काय म्हणे, खड्ड्यात गेलं साऱ्याच्या माय बी, आपण आपलं गावच बरं, मस्त आपली गावाकडे सखाराम भेटते, तुकाराम भेटते, गप्पा गोष्टी होते. यांना आपली बॅग भरली, निघाला ना गावाकडं. आला आपला गावाकडं, मस्त आपली झोपडी उघडली, झोपडीत आपला राहायला लागला. मस्त लिंबाच्या झाडाखाली उन्हाळ्याची आपली बाज टाकली आणि त्या बाजेवर बसला. अन साहेबी भाव खायला लागला. तर म्हणे भाऊ हे गेलतो तिकडं, इकून आलो तिकून आलो. म्हणे आपली मस्त धोतर बरं आणि ते बांडी बंगाली बरी, कोणाच्या बापाला ऐकायला तयार नाही. समजलं का? आता याच्यावरून तात्पर्य बघा काय, गण्या लक्ष दे, तुले उद्या नोकरीले जायचंय. हा कुठं? फॉरेनले. हा मग आता या वाक्यामध्ये रामासोबत क्रियापद बदललं म्हणजे कोण? कर्त्यासोबत क्रियापद बदललं म्हणजे कोणासोबत? पप्पा बदलला ना भाऊ, कोणासोबत? गण्यासोबत. मग कोणता झाला? कर्तरी. मग गण्याच्या भावासोबत कोण बदलला? बाबा बदलला. म्हणजे कोण झाला? कर्मणी प्रयोग. आणि कोणाच्या बापाले बदलाले तयार नाही, कर्त्यासोबत बदलत नाही, कर्मासोबत बदलत नाही, ना गण्याले बदलला ना गण्याच्या भावाले बदलला, मस्त आपली लिंबाखाली ताणून झोपला, भाव खाणारा म्हणजे भावे प्रयोग. आता समजलं का नाही गण्या? ताई, तुले समजलं ना आता? हो. श्याम्या रे, समजलं. ठीक आहे, जमलं. चला मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या MN math Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.